नो, आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे समुद्रावरती खेकडे पकडायला. तर नॉर्मली मित्रांनो, आपण बघताय माझ्या व्हिडिओमध्ये की आपण नदीमध्ये कोयनी लावून खेकडे पकडतो, ते आपल्या नदीमध्ये आपण पकडतो. पण आज आपण समुद्रावरती चाललो आहे. ते खेकडे पण पकडण्याची पद्धत ही वेगळी आहे मित्रांनो. तर पुढे बघा व्हिडिओमध्ये, आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही निघालो आहे, गाडीवरती आहे, विराज आहे, मी आहे आणि बाकी सर्व पुढे गेलेत. तर मित्रांनो, आपण फायनली समुद्रावरती पोचलो आहे आणि बघताय तुम्ही मित्रांनो, भरती आलेली आहे. आता वाजले 3 मित्रांनो. तर हे पाणी आहे ना मित्रांनो, भरतीचं जेव्हा ओटी येईल तेव्हा लाटांवरती खेकडे बाहेर येतात किंवा ते वाळूमध्ये रुपलेले असतात, तर ते आपल्या पायाला लागतात आणि ते बुडून पकडायची मित्रांनो ही पद्धत आहे. तर तुम्ही बघा कसे पकडतात ते. आपले मित्र मित्रांनो गेलेले आहेत समुद्रामध्ये. तर हा विराज आहे, त्या साईडला सौरभ, त्याच्यानंतर तिकडे भाऊजी आहेत.
येऊ का विचार? डबल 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 लाट आल्यानंतर खाली बसता. हा, डबल. हा, डबल डबल काढा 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 काढला काढला. अरे दुसरी लाट आली, आ येऊ. डबल.
आणला ना
लाटावर येतात ना. हा हा.
काढला पण डेंगा धरला वाटते. मित्रांनो, अजूनही भरतीचं पाणी काही उतरले नाही, त्याच्यामुळे जरा खेकडे पकडायलाही त्रास होतोय.
ते बघ, आता परत बुडला.
हे बघा मित्रांनो, वेदून पहिली खेकडा पकडलेली आहे. तर हा पहिलीच भवानी आहे मित्रांनो. तुम्हाला नंतर दाखवेन मी किती खेकडा होतात ते.
मित्रांनो, आम्ही काही पाण्यामध्ये उतरलो नाही, कारण ती पकडण्याची कला अजून आम्हाला नाही. बघा, आम्ही बघतोय. हे बघा आमची बघे कंपनी. आम्ही फक्त आनंद घेतो मित्रांनो. हे बघा, भाऊजी घेऊन आलेत जमवलेल्या खेकडा. तर दाखवतो तुम्हाला मी किती झाले आहेत त्या. बरोबर, हे बघा मित्रांनो, एवढ्या जमल्या आहेत. सर्वांनी मिळून एवढ्या जमवलेल्या मित्रांनो, हे 25-30 तरी आहेत. हे बघा, बघताय सर्वजण. चला फायनली मित्रांनो, आता 5 वाजले संध्याकाळचे आणि आम्ही आता घरी जायला निघतोय. तर चला, तुम्हाला ही ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, ही साईज आहे मित्रांनो, एवढा मोठा खेकडा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.